जयाने दाविल्या स्वाभिमानाच्या वाटा, प्रणाम तुजला अमुचा हे हिंदुहृदय सम्राटा, असे म्हणत शिवसेना मध्यवर्ती कार्यालयाबाहेर व तीनलकडी येथील शिवसेना शाखा येथे हिंदुहृदय सम्राट सरसेनापती शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अठ्ठ्याण्णव्या जयंतीनिमित्त शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक यांच्या वतीने उबाठा गटाचे माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर व उपशहर प्रमुख संदीप शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष संजय इंदुलकर, निवृत्ती जाधव, उपशहर प्रमुख संदीप शर्मा, उपशहर प्रमुख समीर यादव, संघटक सुरेश भांगरे, ज्येष्ठ शिवसैनिक अण्णा पार्टे, महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक शीतल चव्हाण, तालुका संघटक अलका चौधरी, माजी नगरसेविका सीमा जाधव, महिला शहर प्रमुख सुनीता बेनके, शहर संघटक जयश्री जाधव, माजी नगरसेवक राजेंद्र सोनवणे, सुनील रोकडे, शरद वायदंडे, रमेश खातळे, त्र्यंबक बिन्नर, सोमनाथ सद्गुरू, राजेंद्र इंदुलकर, समाधान खातळे आदी पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते.